dharmendra यांनी रागाच्या भरात अमिताभ यांच्यावर झाडली होती खरीखुरी गोळी. जाणून घ्या काय घडला नेमका किस्सा. शोलेच्या सेटवर मरता मरता वाचले amitabh bacchan. धर्मेंद्रने अमिताभ यांच्यावर झाडली होती खरीखुरी गोळी. शोलेच्या सेटवर amitabh bacchan मरता मरता वाचले. बॉलिवूडचे अनेक चित्रपट सुपर डुपर हिट होतात, त्यामागे अनेक किस्से घडतात. अनेक किस्से आपल्याला माहीत देखील पडत नाहीत. असेच रोमांचक किस्से आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत. प्रसिद्ध अभिनेते हिमेन म्हणजेच dharmendra यांनी एका चित्रपटाच्या सेटवर चक्क बॉलिवूडचे शहनशहा amitabh bacchan यांच्यावर खराखुरा गोळीबार केला होता. यामध्ये amitabh bacchan जखमी झाले होते आणि थोडक्यात बचावले होते. हा किस्सा नेमका काय, तो कधी आणि कसा घडला, कोणत्या चित्रपटाच्या सेटवर घडला, हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. amitabh bacchan आणि dharmendra स्टारर चित्रपट शोले हा भारतीय चित्रपटसृष्टीतील सर्वोत्कृष्ट चित्रपटांपैकी एक आहे. दिग्दर्शक रमेश सिप्पी यांचा हा चित्रपट 1975 साली प्रदर्शित झाला होता. चित्रपटगृहांमध्ये खळबळ माजवणारा हा चित्रपट आजही चर्चेत आहे. चित्रपटाच्या कथा आजही लोकांच्या ओठावर आहेत. नुकताच amitabh bacchan यांनी चित्रपटाच्या शूटिंगचा एक मजेशीर किस्सा सांगितलाय. कौन बनेगा करोडपतीच्या सेटवर शोलेच्या सेटवर झालेल्या गोळीबाराची कहाणी amitabh bacchan यांनी चाहत्यांशी शेअर केली आहे. अमिताभ यांनी सांगितले की क्लायमॅक्स सीनच्या शूटिंग दरम्यान dharmendra यांनी रागाच्या भरात त्यांच्यावर गोळ्या झाडल्या होत्या. काही दिवसांपूर्वी amitabh bacchan यांनी शोलेशी संबंधित एक रंजक गोष्ट उघड केली होती. त्यांनी सांगितले होते की शोले चित्रपटाचे शूटिंग सुरू होते. चित्रपटाचे क्लायमॅक्स सीनमध्ये धर्मेंद्रला गोळी झाडायची होती. dharmendra हे डोंगरावर उभा अमिताभ बच्चनच्या दिशेने गोळीबार करतात हा सीन होता. सुमारे 3 वेळा योग्य शॉट देण्याचा अयशस्वी प्रयत्न केल्याने dharmendra चांगलाच संतापला होता. जेव्हा हा सीन चौथ्यांदा शूट होऊ लागला तेव्हा dharmendra चांगलाच चिडला होता. दिग्दर्शक रमेश सिप्पी यांनी सीन खरा वाटावा यासाठी खऱ्या बुलेटचा म्हणजेच गोळीचा वापर केला होता. ही बाब dharmendra यांना माहिती नव्हती. अशा परिस्थितीत दिग्दर्शक रमेश सिप्पी यांनी ॲक्शन बोलावताच dharmendra यांनी रागाच्या भरात बंदूक उचलली आणि डोंगरावर उभ्या असलेल्या amitabh bacchan यांच्यावर गोळी झाडली. सुदैवाने dharmendra यांचा निशाणा खराब होता, त्यामुळे amitabh bacchan यांच्या कानाजवळून गोळी गेली. अमिताभ यांना गोळीमुळे किरकोळ जखम देखील झाली होती. तेव्हा amitabh bacchan आणि dharmendra यांना कळाले की गोळी खरी होती. जर बुलेटची दिशा थोडी बदलली असती तर ती थेट अमिताभला लागली असती. ही गोष्ट amitabh bacchan यांनी KBC शोमध्ये सांगितली होती. अमिताभ म्हणाले, शूटिंगच्या वेळी dharmendra खाली उभे होते आणि मी टेकडीच्या शिखरावर होतो. धर्मेंद्रला पटकन दारुगोळा उचलून तो लोड करावा लागला, पण गोळ्या त्यांच्या हातून पुन्हा पुन्हा निसटत होत्या, त्यामुळे तो संतापला. त्याने बंदुकीत गोळ्या लोड केल्या आणि गोळ्या खऱ्या होत्या. त्याने भरलेली बंदूक उचलली आणि गोळीबार केला. बिग बी टेकडीवर उभे असल्याने गोळी त्यांच्या कानाजवळून गेली.
शोले चित्रपटाचे दिग्दर्शन रमेश सिप्पी यांनी केले होते. हे सलीम जावेद यांनी लिहिलेलं होतं आणि जिप्पी सिप्पी यांनी निर्मित केली होती. या चित्रपटात amitabh bacchan, dharmendra, Sanjeev Kumar, Hema Malini, Jaya Bhaduri, Amjad Khan आणि इतर कलाकार होते. संगीत RD Burman यांचे होते. 15 ऑगस्ट रोजी हा चित्रपट रिलीज झाला होता. त्यांची धावण्याची वेळ 204 मिनिटं होती. या चित्रपटाची गाणी 2 वर्ष सर्वाधिक ऐकल्या गेलेल्या गाण्यांच्या यादीत राहिली. amitabh bacchan पुढे सांगतात की या चित्रपटात खरी पत्नी जया बच्चन देखील होती आणि धर्मेंद्रची खरी पत्नी हेमा मालिनी देखील या चित्रपटात होती. या चित्रपटात संजीव कुमार यांनी ठाकूर आणि अमजद खान यांनी गब्बरची भूमिका साकारली होती. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच जरा हटके आणि अनोख्या व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.